माणिकराव कोकाटे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री. माणिकराव कोकाटे हे महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील राजकारणी आहेत. ते सध्या राष्ट्रवादीच्या तिकिटावर सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. सिन्नर विधानसभा मतदारसंघातून ते 5 वेळा विजयी झालेले आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीसाठी त्यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून अयशस्वी उमेदवारी केली आहे. तर नागपूर अधिवेशनात मंत्रिपदाचा राजीनामा देईल. विधिमंडळातील रमीच्या डावावर माणिकराव कोकाटे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. विधिमंडळाच्या सभागृहातील कथित ऑनलाईन रमीच्या डावावर स्पष्टीकरण देताना माणिकराव कोकाटे म्हणाले की मी रमी खेळत नव्हतो. नाशिक येथे पत्रकार परिषदही त्यांनी बोलावलेली होती. विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा सभागृहातील एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. सभागृहात लक्षवेधी चालू असताना कोकाटे मोबाईलवर पत्ते खेळत ऑनलाईन रमी असल्याचा कथित व्हिडिओ समाजमाध्यमांवर व्हायरल होत आहे आणि तो आपण सर्वांनी देखील बघितलेला आहे. यावरून कोकाटेंवर मोठ्या प्रमाणात राज्यभरातून टीकाही होत आहे. तसेच विरोधक त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. अशातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेवरून कोकाटेंवर नाराजी देखील व्यक्त केलेली आहे. पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी कोकाटे यांच्या राजीनाम्याचे संकेत दिलेले होते. त्यावर माणिकराव कोकाटे यांनी दोषी आढळल्यास त्याक्षणी राजीनामा देईल असं देखील म्हटलेलं आहे. पुढे त्यांनी असेही म्हटलेलं आहे की ऑनलाईन रमीशी मोबाईल नंबर आणि बँक अकाउंट जोडावं लागतं. मला रमी खेळताच येत नाही. माझा नंबर ऑनलाईन रमीशी जोडलेलाच नाही, असं स्पष्टीकरणही कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेलं आहे. मोबाईल नंबर आणि बँक अकाउंट नंबर देतो, कुठेही चेक करा. व्हिडिओतून बदनामी करणाऱ्या राजकीय नेत्यांना कोर्टात देखील खेचणार असल्याचं कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना चौकशीच्या मागणीचं पत्र देणार असल्याचंही त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे.